नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सध्या स्थितीत ई ऑफिस कामकाजामुळे सांगली जिल्हा परिषद राज्यात प्रथम असून आता ए आय टूल्सचा वापर करून प्रशासकीय कामकाजात आणखीन गतिमानता येईल, असा विश्वास सीईओ तृप्ती धोडमिसे यांनी व्यक्त केला. आज जिल्हा परिषद सभागृहात एम के सी एल तर्फे कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. व्यवस्थापक परिमल पाटील आणि विनायक कदम यांनी प्रशिक्षणामध्ये ए आय टूल्स कसे हँडल करायचे, याचे फायदे आणि कामात येणारी गतिमानता याबाबत मौलिक मार्गदर्शन केले. यामध्ये जिल्हा परिषद मुख्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला, तर पंचायत समितीमधील कर्मचारी झूम ॲपद्वारे ऑनलाईन सहभागी झाले होते.
करण्यासाठी वापरता. हे तुमचे हे शासकीय असतील किंवा आपण इथं प्रशासनात वापरतो.
याच्यामध्ये सुद्धा एक ए आय आहे, अल्गोरिदम आहे, वापरता की नाही? बरं, हे काम सोपं होतंय का अवघड करते तुमचं काम?
अ, आज जिल्हा परिषदेमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावरती प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. जसं की आपणा सर्वांना माहीत आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता अ, या तंत्रज्ञानाचा वापर सर्वच क्षेत्रात होत आहे. त्याचप्रमाणे प्रशासनात देखील अ, कृत्रिम बुद्धिमत्ताच्या अंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या टूल्सचा वापर कसा करायचा यासाठी एम के सी एल मार्फत आज तज्ज्ञ मार्गदर्शक आले होते. एम के सी एलचे जिल्हा व्यवस्थापक आहेत परिमल पाटील व त्यांच्या अ, त्यांनी अ, या प्रशिक्षणाचं आयोजन केलं होतं. यामध्ये आम्हाला त्यांचे विनायक कदम अ, या तज्ज्ञ मार्गदर्शकांचं अ, प्रशिक्षण देण्यात आलं होतं आणि अ, प्रशासनाची गती वाढावी हा त्याच्यामध्ये मूळ हेतू होता. तसेच आपल्या कर्मचाऱ्यांना देखील टूल्स हँडल करता यावेत आणि त्यांनी वेगवेगळ्या कामामध्ये त्याचा वापर करावा हा त्यामध्ये हेतू होता. या प्रशिक्षणासाठी जिल्हा परिषद मुख्यालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे पंचायत समिती, दहाही पंचायत समितीमधले कर्मचारी हे ऑनलाईन झूम मीटिंगद्वारे उपस्थित होते. एकंदरीत सर्वच प्रशिक्षणाचा अनुभव हा अ, खूप चांगला होता. अ, जसं की कर्मचारी आणि गटविकास अधिकारी यांनी देखील फीडबॅक दिल्याप्रमाणे त्यांना नक्कीच या प्रशिक्षणाचा उपयोग अ, वेगवेगळी कामे करताना होईल आणि प्रशासनाची गती आणखी वाढेल असा विश्वास आहे. अ, ज्या पद्धतीने सर्व जिल्हा परिषद व पंचायत समितीचे कर्मचारी ई ऑफिसचा वापर मागील एक वर्षापासून करत आहे आणि त्यामुळे अ, संपूर्ण राज्यात आम्ही प्रथम अ, आहोत आणि जास्ती ई ऑफिसचा वापर केल्यामुळे एक प्रशासकीय गती आम्हाला तशी जाणवत आहे. त्याच पद्धतीने आणखी त्याची गती वाढावी म्हणून ए आय टूल्सचा देखील अ, वापर नक्कीच प्र सर्व कर्मचाऱ्यांकडून होईल आणि त्या पद्धतीने अ, प- तशा पद्धतीचे नक्की अ, परिणाम भविष्यात आपल्याला बघायला मिळतील अशी माझी आशा आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.